आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकराज्याचा वेव्हज विशेषांक प्रकाशित. मुंबईत सुरू असलेल्या World Audio Visual and Entertainment Summit अर्थात वेव्हज दोन हजार पंचवीस या जागतिक परिषदेच्या निमित्ताने लोकराज्य आणि महाराष्ट्र अहेडच्या विशेषांकाचे प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेव्हज परिषदेत आयोजित या प्रकाशन सोहळ्यास राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, उद्योग विभागाचे सचिव पी अन्बलगन, एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासू, सिडकोचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, विकास आयुक्त उद्योग दीपेंद्र सिंह कुशवाह, लोकराज्यचे प्रबंध संपादक तथा संचालक माहिती हेमराज बागुल, संचालक माहिती तथा वेव्हज विषयक प्रसिद्धी मोहिमेचे समन्वयक किशोर गांगुर्डे, संचालक वृत्त जनसंपर्क डॉक्टर गणेश मुळे, उपसंचालक वृत्त श्रीमती वर्षा आंधळे आदी उपस्थित होते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक आणि लोकराज्यचे मुख्य संपादक ब्रिजेश सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशित झालेल्या या विशेषांकात वेव्हजशी संबंधित विविध विषयांवर मान्यवरांचे महत्त्वपूर्ण लेख आहेत. यासोबतच या अंकात सागरी किल्ल्यांच्या सुरक्षेसाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना, सिंहस्थ कुंभमेळा, अन्नसुरक्षा, जलसाक्षरतेतून जलव्यवस्थापन अशा विविध विषयांचा देखील मागोवा घेण्यात आला आहे. एम चोवीस तास न्यूजसाठी मुंबईहून विशेष प्रतिनिधी उदय नरे यांची माहिती.